नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सागरने ज्यांना तपास करायला सांगितलेला असतो त्यांचा सागरला कॉल येतो. त्यावेळी सागर त्यांना विचारतो, काही कळालं का? तर ते म्हणतात, हो सर, तुम्ही दिलेल्या डिटेल्सनुसार मी कोणाची गाडी आहे हे चेक केलं आहे आणि त्यामध्ये असं सिद्ध झालं, सगळे रिपोर्ट पाहता ती गाडी सावनी मॅडमच्या नावे रजिस्टर आहे. मात्र मी ज्यावेळी त्या गाडीचा पाठलाग केला त्यावेळी गाडी वेगळाच माणूस चालवत होता आणि त्याचा मी फोटो काढला आहे, तुम्ही चेक करून घ्या. सागर म्हणतो, पण तो माणूस कोण होता? तर ते सर बोलू लागतात, नाही, ती व्यक्ती कोण आहे मला नाही माहीत, पण तिचा मी फोटो तुम्हाला पाठवतो, तुम्ही चेक करा. सागर ओके बोलतो. त्यानंतर त्यांनी सागरला एक फोटो पाठवलेला असतो आणि फोटो सागर चेक करतो. त्यावेळी सागरच्या पायाखालची जमीन सरकते आणि तो मोठ्यानेच म्हणतो, कार्तिक, म्हणजे सावनीची गाडी कार्तिक चालवत होता, पण हे कसं शक्य आहे? असा विचार करून सागरच्या डोळ्यासमोर घडलेला सगळा प्रसंग येतो की ज्यावेळी कार्तिकने मुक्ताला जेलमध्ये टाकलं होतं, त्यानंतर मुक्ताने सांगितलं होतं की तुम्हाला जर शिक्षा करायची असेल तर या नराधमाला करा. तुम्ही ज्यावेळी गोव्याला गेला होता त्यावेळी माझ्यावर यांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्तिकने तिचा डाव उधळून तिच्यावरच पलटला होता. त्यानंतर आरतीने कार्तिकबद्दल सांगितलेलं सत्य आणि कार्तिकने दिलेली सगळी कबुली आणि कार्तिकला दिलेलं पोलिसात हे सगळे प्रसंग का सागरला आठवू लागतात आणि सागरच्या लक्षात येतं म्हणजे हे सगळं काही त्याने सूड उगवण्यासाठीच केलेलं असतं. त्यानंतर सागरच्या हेही लक्षात येतं की कार्तिक जेलमध्ये असतानाच बोललेला होता की आज तुझी वेळ आहे, एक ना एक दिवस माझीही वेळ येईल आणि त्यावेळी मी तुला सोडणार नाही. त्यावेळी सागर विचार करतो की म्हणजे या व्यक्तीने असा सूड उगवला तर, पण मग त्याने सावनीची गाडी का वापरली असेल, नक्की हा काय प्रकार असेल? सागरला या गोष्टीचा काही संदर्भ लागत नसतो, त्यामुळे तो संपूर्ण शोध घ्यायचा ठरवतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ताच्या आईची काळजी घेण्यासाठी मिहीर त्यांच्यासोबत बसलेला असतो. त्याचवेळी त्यांना जाग येते, मात्र त्यांना काही हाताची हालचाल करायला जमत नसते. त्यावेळी त्या मिहीरला विचारतात, मुक्ता कुठे आहे? मिहीर म्हणतो, वहिनी येतच असतील, तोपर्यंत तुम्ही हा ज्यूस पिऊन घ्या ना. मात्र मुक्ताची आई रागानेच मिहीरकडे पाहू लागते. तर मिहीर बोलतो, मावशी अहो थोडी एनर्जी येईल, तुम्हाला बरं वाटेल, प्लीज ज्यूस पिऊन घ्या. मात्र मुक्ताची आई मिहीरकडे पाहतही नाही. तर मिहीर म्हणतो, मावशी खरंच तुम्हाला बरं वाटेल, थोडा ज्यूस पिऊन घ्या ना. तर मिहीरच्या या सगळ्या गोष्टींवर मुक्ताची आई ज्यूस प्यायला तयार होते आणि त्यानंतर ती ज्यूस पियत असते. हे पाहून मुक्तालाही खूप बरं वाटत असतं. तेवढ्यातच त्यांचं लक्ष मुक्ताजवळ जातो. मात्र मुक्ता लगेच आतमध्ये येत बोलते, आई तुला बरं वाटतंय ना? तर मुक्ताची आई म्हणते, हो बाळा मला बरं वाटतंय, पण माझं डोकं खूप दुखतंय गं, अशा कळा येतात आणि आतमध्ये काहीतरी वाजतंय असंच वाटतंय, मला खरंच खूप त्रास होतोय. मुक्तालाही या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. तर मिहीर विचारतो, वहिनी तुझं दादूशी काही बोलणं झालं आहे का? तर मुक्ता बोलते, हो, आता ते वकिलांशी बोलणार आहेत आणि नक्की कोण आहे गुन्हेगार ते सगळं शोधून काढतील आणि त्या गुन्हेगाराला ते नक्कीच शिक्षा देतील, माझी खात्री आहे.
सागर त्या गुन्हेगाराला सहजासहजी नाही सोडणार. तर मिहीर म्हणतो, हो मलाही माहिती आहे दादूस त्या गुन्हेगाराला सोडणार नाही. तर मुक्ताच्या आईला खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सागर हा सावनीच्या घरी येतो आणि सावनीला जाब विचारत म्हणतो, काय गं सावनी, हे सगळं तू आणि तुझ्या बॉयफ्रेंडने घडवून आणलंय ना? खरं खरं सांग, तू केलंयस हे सगळं की तुझ्या बॉयफ्रेंडने? तर सावनी म्हणते, सागर मी असं का करेन तूच सांग ना. सागर बोलतो, तू कशी आहेस ना हे चांगलंच मला माहिती आहे आणि तू याहूनही वाईट वागू शकतेस आणि त्यानंतरसुद्धा तुझा हा भोळा चेहरा सगळ्यांसमोर घेऊन वागूही शकतेस. त्यामुळे एक लक्षात ठेव, तुझी दुश्मनी माझ्यासोबत आहे ना, मग मला काय ते कर ना. मुक्तांच्या आईला याच्यामध्ये का आणलंस तू? आणि तुझा राग मुक्तावर आहे ना, मग मुक्तांशी भांड, हवं ते कर, पण एवढ्या मोठ्या वयाच्या माणसावर एवढा खालच्या थराला जाशील असं कधी मला वाटलंही नव्हतं. तू यां-, त्यांना त्रास का दिलास? आज त्यांच्या घरची परिस्थिती काय आहे तुला माहिती आहे का? मात्र सावनी काहीच बोलत नाही. सावनी शांत सागरच्या समोर उभी असते. सावनी सागरला म्हणते, सागर प्लीज माझं ऐकून घे. सागर बोलतो, नाही आता मला काही ऐकून घ्यायचं नाही. तेवढ्यातच सागरला मुक्ताचा फोन येतो. मुक्ता सागरला म्हणते, पोलिसांना सगळं काही C C T V footage त्या एरियातलं सापडलं आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर कळेल की नक्की गुन्हेगार कोण आहे. सागर म्हणतो, ग्रेट न्यूज, आणि यापुढे काय करायचं ते मी बघतो. आईची आजची अवस्था ज्या माणसाने केली आहे ना त्या माणसाला मी सोडणार नाही. कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी मी प्रयत्न करेन. आणि हो मुक्ता अजून एक, असं सागर म्हणताच सावनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. मात्र सागर हा मुक्ताला बोलतो, हे ॲक्सिडेंट कोणी केलं आहे ते थोडंफार आपल्या डोळ्यासमोर आहेच. तर मुक्ता बोलते, कोणी केलं हे सगळं? तर सागर बोलतो, I think हे ॲक्सिडेंट कार्तिकने केलं आहे. कार्तिकचं नाव घेताच मुक्ताच्या पायाखालची जमीन सरकते. मुक्ता म्हणते, काय बोलताय सागर तुम्ही? आता तुम्ही कार्तिकच्या समोर आहात का? मुक्ता घाबरून गेलेली असते. सागर बोलतो, तुम्ही माझी काळजी नका करू. मुक्ता बोलते, तुम्ही लवकरात लवकर घरी या. सागर बोलतो, हो मी सगळं घरी आल्यावर बोलेन. मुक्ता घाबरूनच बोलते, पण तुम्ही कुठे आहात सांगा ना. मात्र सागर काहीच बोलत नाही आणि फोन कट करतो. त्यानंतर सावनी म्हणते, सागर प्लीज असा नको वागूस. तर दुसरीकडे मुक्ता विचार करू लागते की हे कार्तिकने चुकून केलं असेल की त्याने मुद्दाम केलं असेल, पण जर कार्तिकच्या हातून हे चुकून झालं असतं तर त्याने माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये नेलं असतं, असा पळून गेला नसता. याचा अर्थ असा विचार करून मुक्ताला सगळे क्षण आठवू लागतात ज्यावेळी कार्तिकने तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला होता. ते सगळे क्षण आठवून तिला लक्षात येतं की हे सगळं काही नक्कीच कार्तिकने सूड उगवण्यासाठी केलं असेल. आमच्यामुळे कार्तिकला जेल झाली होती आणि या सगळ्याचाच बदला घेण्यासाठी हे सगळं नक्कीच कार्तिकने केलं असेल असा विचार मुक्ताच्या मनात येतो. आणि मुक्ता मनाशीच म्हणते, खरंच हे खूप भयंकर आहे आणि कार्तिक एवढा नीच असू शकतो असं मला वाटलंही नव्हतं. तर दुसरीकडे सागरा सावनीला म्हणतो, कार्तिक ज्यावेळी जेलमधून आला त्याचवेळी मला प्रश्न पडला होता की कार्तिकला बेल कोणी दिली, पण आत्ता सगळ्या गोष्टी माझ्या समोर येत आहेत, सगळ्या गोष्टींचा संदर्भ लागतोय, हे सगळं काही तुम्हीच घडवून आणलात ना, आता मी तुला सोडणार नाही.
सागर हा पोलिसांना फोन करण्याचा प्रयत्न करत असतो तर सावनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न. सावनी बोलते, सागर प्लीज असं करू नकोस, प्लीज माझं ऐकून घे. सागर बोलतो, आता जे व्हायचं ते होऊन देत, मी तुझं काही ऐकून घेणार नाही, मी आता तुला दाखवतोच मी काय करू शकतो तो. असा विचार करून सागर पुन्हा एकदा पोलिसांना फोन करत असतो. मात्र सावनी बोलते, प्लीज तू जर असं केलंस तर अनर्थ होईल, सागर प्लीज माझं ऐकून घे. सागर बोलतो, पुन्हा एकदा पुन्हा एकदा तू चुकीच्या माणसाचाच हात धरलास ना, आता मी तुझं काही ऐकून घेणार नाही. सावनी बोलते, सागर तुला ऐकून घ्यावंच लागेल, तुला अजूनही सत्य माहीत नाही, हे सगळं माझ्या हातून घडलं. हे ऐकताच सागरला धक्का बसतो. तर दुसरीकडे मुक्ताला मुक्ताचे वडील म्हणतात, मुक्ता गं काय झालंय, सागररावांचा फोन आला होता ना, ते काय म्हणालेत? मुक्ता मात्र शांतच असते. तर मीही काही मुक्ताला विचारते, ताई अगं काय झालंय बोल ना. त्यावेळी मुक्ता काहीच बोलत नाही. तर सर्वजण मुक्ताला विचारतात, मुक्ता नक्की काय झालंय, हे ॲक्सिडेंट कोणी केलंय समजलंय का? तर मुक्ता बोलते, कार्तिकने. हे ऐकताच सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. तर मुक्ताचे वडील म्हणतात, म्हणजे या माणसाने असा सूड उगवला आहे तर, पण नाही, या माणसाला मी आता सोडणार नाही. असं बोलून ते कार्तिकला जाब विचारायला जात असतात. तर मुक्ता बोलते, थांबा, आपल्या हातात आता कोणतेही पुरावे नाहीत, पण सागर सगळे पुरावे शोधून आणतीलच आणि त्यानंतर आपल्याला त्यांना मोठीत मोठी शिक्षा देता येईल. तर सगळेजण मुक्ताला बोलतात, मुक्ता हे किती भयंकर आहे. मुक्ता बोलते, हो. तर मुक्ताची आई मात्र घाबरून गेलेली असते. तर ह्या सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं आणि त्रासही होत असतो. तर दुसरीकडे सागरा सावनीला म्हणतो, तुला तर सगळ्यात मोठ्यात मोठी शिक्षा व्हायला हवी. अगं तुझ्यामुळे त्या घराची काय अवस्था झाली आहे, त्यांच्यावर काय परिस्थिती ओढावली तुला माहीत आहे का? अगं मुक्ताची आई म्हणजे मुक्ताचा जीव आहे, बाबांचा तो सपोर्ट आहे आणि आई म्हणजे घरचा आधार आहे आणि तूच त्यांच्यावर अशी वेळ आणलीस. नाही, आता तर मी पोलिसांना बोलवणारच. सागरच्या तोंडून पोलिसांचं नाव ऐकताच आदित्य खूप घाबरतो आणि पप्पांजवळ येत बोलतो, पप्पा प्लीज पोलिसांना नका बोलू. पप्पा अहो जर मम्माला पोलिसांजवळ दिला तर मी काय करू, प्लीज मम्माला पोलिसांजवळ नका देऊ, तुम्ही सांगाल ते मी सगळं करायला तयार आहे, हवं तर मी तुमच्या पाया पडतो, पण प्लीज पोलिसात मम्माला नका देऊ. त्यावेळी सावनी ही सागरसमोर हात जोडत बोलते, सागर प्लीज आमचं ऐकून घे, तुम्ही असं नका करू. तर दोघंही सागरला विनवणी करू लागतात. मात्र सागर आदित्यला बोलतो, आदित्य एवढं सगळं भयंकर झाल्यानंतर तुझ्या मम्माला मी सोडवावं असं तुला वाटतंय का? सागरला मात्र खूप सावनीचा राग आलेला असतो. तर दोघंही सागरच्या पाया पडत असतात. तर दुसरीकडे मुक्तालाही खूप टेन्शन आलेलं असतं. तर मुक्ताला मिहिका बोलते, आई मावशीला खरंच खूप त्रास होत आहे, तिला आता गोळ्या दिल्या आहेत म्हणून शांत वाटते, पण मला समजत नाही हे सगळं काही कार्तिकने का केलं असेल. तर मुक्ता बोलते, माझं चित्त खरंच थाऱ्यावर नाही आहे, या सगळ्यामुळे वेगळाच गोंधळ उडणार आहे, घरात ज्यावेळी सत्य समजणार त्यावेळी काय होईल याचा मी विचार करते आहे. तर मिहिका म्हणते, जीजू कार्तिकला नक्की जेलमध्ये टाकतील का, कारण काही झालं तरी ताईचा त्यांच्या नवरा आहे आणि यावेळी नातीच जिंकतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सावनी आणि आदित्य हात जोडत बोलतात, प्लीज असं नका करू. तर आदित्य सागरला म्हणतो, पप्पा जर तुम्ही मम्माला पोलिसात दिलं तर मी काय करू सांगा, तुम्ही माझे पप्पा आहात पण तुम्ही माझ्यासोबत राहत नाही आणि जर तुम्ही मम्माला पोलिसात दिलं तर मी कोणासोबत राहू, कसा राहू, प्लीज सांगा ना.
तर सागर आदित्यला म्हणतो, आदित्य मला माफ कर, पण मला हे सगळं करावं लागेल, कारण तुझ्या मम्माने तेवढी मोठी चूक केली आहे, त्यामुळे तिला तिची शिक्षा मिळायलाच हवी. मी पोलिसांना फोन करणार. आदित्य बोलतो, प्लीज पप्पा माझं ऐकून घ्या, मी मम्माशिवाय नाही राहू शकत. तर सागर आदित्यचा हात सोडतो आणि आदित्यला म्हणतो, नाही आदित्य, यावेळी मी तुझी साथ नाही देऊ शकत. तर सावनीही सागरसमोर हात जोडत असते. त्याचवेळी सागरला घडलेला सगळा प्रसंग आठवतो आणि मुक्ताच्या आईची झालेली अवस्था आणि मुक्ताला दिलेला प्रॉमिस हा सगळ्याचा विचार करून सागर बोलतो, नाही मी आता पोलिसांना बोलवणार, त्यानंतर जे व्हायचं ते होऊ देत, मी त्यामध्ये पडणार नाही. आदित्य तूही यामध्ये पडू नकोस. तर सावनीही आदित्यला वाचवण्यासाठी हे सगळं काही करत असते. तर सागर बोलतो, आदित्य प्लीज माझा हात सोड, मला फोन करून देत. तर सावनी बोलत असते, सागर प्लीज माझं ऐकून घे. सागर बोलतो, नाही आता मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही. तर दुसरीकडे मुक्ताही मिहिकाला म्हणते, सागर नक्कीच कार्तिकला जेलमध्ये पाठवतील, कारण अशा व्यक्तीला शिक्षा व्हावी ही सागरचीही इच्छा आहे आणि आजपर्यंत कार्तिकने खूप त्रास दिला आहे, त्यामुळे आता सागर शांत बसणार नाही. तर मुक्ता म्हणते, मला मात्र वेगळंच टेन्शन आलं आहे की सागर अजूनही मला फोन का नाही करत आहेत, किती वेळ झाला. तर मुक्ताही जेवण बनवण्यासाठी जात असते. तर मिहिका बोलते, अगं ताई तू अगोदर जिजूंना फोन तरी करून घे ना. मुक्ता बोलते, मग मी वेगळं काय करते गं, तेच तर करते आहे. त्यावेळी मुक्ता म्हणते, मी आता पुन्हा एकदा फोन करून पाहते. मुक्ता सागरला फोन करते, मात्र सागरचा फोन स्विच ऑफ असतो. मुक्ता घाबरूनच म्हणते, मिहिका सागरचा फोन स्विच ऑफ आहे, नक्की काय झालं असेल? तेवढ्यातच बेल वाजते म्हणून मिहिका बाहेर जाऊन पाहते तर मिहीर आलेला असतो. मुक्ता बोलते, मिहीर तू आलायस, मग सागर कुठे आहेत? मिहीर बोलतो, नक्की काय झालंय? तर मुक्ता बोलते, सागरचा फोन किती वेळ झाला स्विच ऑफ आहे. तर मिहिकाला मिहीरला बोलते, हे सगळं काही कार्तिकने केलंय असं समजलं आहे. हे समजताच मिहीरलाही खूप धक्का बसतो. मिहीर बोलतो, मिहिका तू काय सांगतेस हे? मिहिका बोलते, हो जिजूंचाच फोन आला होता, त्याचवेळी समजलं आहे की हे सगळं काही कार्तिकने केलं आहे. मुक्ताला सागरची काळजी वाटू लागते. त्यानंतर मुक्ता घरी येते तर इंद्राताई आणि स्वातीला बोलते की हे सगळं काही कार्तिकने केलं आहे. कार्तिकचं नाव ऐकताच इंद्राताई मुक्तावर चिडून बोलतात, काय बाई आहेस गं तू, अगं किती किती त्या माणसाचा रागराग करशील, अगं या अगोदर त्या माणसाला जेलमध्ये पाठवलंस आणि आत्ताही जेलमध्ये पाठवण्यासाठी किती प्रयत्न करशील. मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही अजूनही डोळे बंद करून त्या माणसावर विश्वास ठेवताय का? अहो मला हौस नाही आहे त्या माणसावर आरोप करायची आणि नाव घ्यायची तर इच्छाच नाही आहे. त्या माणसानेच माझ्या आईचं ॲक्सिडेंट घडवून आणलंय तरी तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? इंद्राताई बोलतात, नाही, या अगोदर तू सांगितलं होतंस की त्यांनी तुझ्यावर जबरदस्ती केली, त्यावेळीही माझा तुझ्यावर विश्वास नाही आणि आताही नाही. मुक्ता बोलते, त्यावेळी पुराव्यांसहित सगळं सिद्ध झालं होतं तरी तुम्ही असंच बोलता. स्वाती बोलते, मुक्ता कार्तिक एवढं खालच्या पातळीला नाही जाऊ शकत. तर मुक्ता स्वातीताईंना आणि इंद्राताईंना बोलते, खरं खोटं काय आहे ते अजूनही कळालं नाही आहे, तोपर्यंत सागर पुरावे घेऊन येतच असतील. मला माहिती आहे स्वातीताई, नवऱ्याविषयी वाईट कोणीच ऐकून घेऊ शकत नाही आणि आता माझ्याजवळ पुरावे नाही, पण ज्यावेळी पुरावे हातात येतील त्यावेळी सिद्ध होईल. तर इंद्राताई म्हणतात, ज्यावेळी सिद्ध होईल तेव्हा होईल, पण सागर येऊ देत, मी त्यालाच विचारते. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सागर हा आदित्यला म्हणतो, आदित्य फोन दे.
आदित्य काही फोन द्यायला तयार नसतो. सागर चिडूनच आदित्यला म्हणतो, आदित्य फोन दे. आदित्य म्हणतो, पप्पा तुम्हाला कसं कळत नाही, जेलमध्ये मम्मा नाही तर मी जाणार आहे, कारण मुक्तांच्या आईचा ॲक्सिडंट मम्माने नाही तर मी केला आहे, मी गाडी चालवत होतो. हे सगळं ऐकताच सागरला धक्का बसतो आणि आदित्यही खूप रडत असतो. सागरला काय करावं हेच सुचत नाही. तर सावनीही सागरसमोर हात जोडू लागते आणि सागरला बोलू लागते, सागर प्लीज हे काही तू पोलिसांना सांगू नकोस. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ताही सागरला म्हणते, पोलिसांना सगळे काही C C T V footage मिळाले आहेत आणि उद्या सकाळपर्यंत आपल्या हातात येतीलच आणि आप एकदा काय सगळे C C T V footage आपल्या हातात लागले की त्या गुन्हेगारा आपल्यासमोर येईल आणि त्यानंतर आपण त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यायची आहे. सागर मात्र काहीच बोलत नाही, तो घाबरून गेलेला असतो. आता सागर आदित्यला शिक्षा देईल का? पोलिसांसमोर आदित्यला तो वाचवू शकेल का? नक्की काय घडणार आहे हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.